आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत चालली आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यातल्या कात्रज चौकात काही मराठा आंदोलकांनी एकत्रित चक्काजाम आंदोलन केलं व कात्रज चौक आणि चौकातली वाहतूक बंद पाडण्यात आली. यावेळेस पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील तैनात करण्यात आला होता. सोबतच आंदोलनामध्ये जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा प्रकारची घोषणाबाजी देखील करण्यात आली.
मनोजदादांची प प्रकृ प्रकृती अतिशय नाजूक आहे. सरकारने याच्याकडे डोळेझाक केलेली आहे, सरकारने फसवणूक केलेली आहे. सरकारला आणि विरोधकांना एकच सांगायचं आहे, तुम्ही राजकारण बंद करा. मराठा समाजाशी जे तुम्ही राजकारण चालवलेलं आहे, पूर्ण फसवणूक चालवलेली आहे, ते थांबवावे, अन्यथा हा मराठा समाज उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला घराच्या बाहेरही पडणं अवघड होईल, तुम्हाला रस्त्याने फिरणंही अवघड होईल, तुम्हाला खूप अवघड झाले, याचे परिणाम खूप गंभीर होतील. हेच हे, हे आम्ही मराठा समाजाच्या वतीने सांगतोय. आणि मनोजदादांना लवकरात लवकर न्याय मिळावा, मराठा समाजाला न्याय मिळावा, हे मी सरकारला सांगतोय. एक मराठा.
सात दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत. अधिवेशन हे पंधरा तारखेला घेणार होते. मग सरकार हे जरांगे पाटलाची नाही तर मराठा समाजाची फसवणूक करताय. आजपर्यंत मराठ्याला असा नेता जरांगे पाटलासारखा भेटलेला नाही. मग ह्या राजकारणी लोकांना मराठी काय मरा जरांगे पाटील काय मरणाची वाट बघतायत काय? जा सरकार हे गव्हर्मेंट, मग तुम्ही फसवणूक करताय मराठ्यांची. जरांगे पाटलाची फसवणूक म्हणजे सगळ्या मराठ्याची फसवणूक आहे. आणि जरांगे पाटील हे मराठ्यांचं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर दैवत तयार झाला असेल तर जरांगे पाटील दैवत झालेलं आहे. आणि आजपर्यंत मराठी समाजाला एकत्र घेऊन जाणारा नेता आजपर्यंत कुठलाही भेटला नाही. म्हणून हे गव्हर्मेंट मर जरांगे पाटलाची वाट बघते का मरण्याची? त्यांचा प्रतिनिधी कुठला नाही. विभागीय आयुक्त पाठवतायत तिथं, एवढं आंदोलन करतात. सात दिवस झालं उपाशी आहेत, मंत्री नाही, कोणी नाही. मरोंगे मनोज जरांगे पाटलांना उ उपोषणाच्या बाबतीत त्यांना गव्हर्मेंटशी चर्चा करावी, पाणी घ्यावं, अन्न घ्यावं. आम्हाला मनोज दादा जरांगे पाटील हवेत तरच आमचा पुढचा विषय होईल, नाही तर असा नेता आम्हाला कधीही भेटणार नाही.
वीस तारखेला विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची माग मागणी करतायत, काय सांगाल?
नाही, हे असं प्रत्येक वेळेस प- तारीखावर तारीख ढकलत चाललेले आहेत. आज जो माणूस आज सात दिवस झालं उपोषणाला बसलेला आहे आणि त्याची ह्यांना काहीच काळजी नाही आहे. हे फक्त तारीखच आहेत, वीस तारीख आहे, पंधरा तारीख आहे, दोन तारीख आहे, हे तारखावर तारखा देत आहेत. तर सरकारनं एक सर्वांच्या मराठा समाजाच्या वतीने एक विनंती की बाबा लवकरात लवकर कायदा पारित करून हे एक अधिवेशन आणि मराठा समाजाला एक करून आरक्षण द्यावा, ही एक सरकारला नम्रतेची विनंती आहे.